हिरवा मासा, आमच्या नदीला हिरवा मासा सापडलाय आज.
हिरवा नाही, लाल.
लाल लाल मासा सापडला काय? नमस्कार, तर आज आम्ही बनवायला काय बनवलं तर?
मच्छी फ्राय.
मच्छी फ्राय. तर माहिती का, मला मच्छी फ्राय बनवायला येत नाही. लय दिवस झाले मी इथं आहे, तर मी म्हणते की मच्छी फ्राय फ्राय खायची खायची करून, तर मला येत नाही म्हणून मी असंच बोलता बोलता बोलले, तर माझा भाऊ म्हणला मला नंबर एक मच्छी फ्राय बनवा येते. तर माझ्या भावाला खास करून पुण्याहून बोलून घेतलंय म्या. जर तुम्ही हे बी पुढच्या वर्षी पुण्याला आला का नाही, गाडा टाकणार आहे मच्छी फ्रायचा आणि इथून पार्सल करणार आहे मी मच्छी बीडला, आपलं मुंबईला. आणि रेल्वे चालणार चालू होणार आहे, तुम्हाला तर माहिती आहे. सकाळून 10 वाजता मच्छी धरली, 10 का 8 वाजता मच्छी बाहेर काढली, 10-11 वाजता पुण्यामध्ये पार्सल आहे का नाही? 2 तासाचा रस्ता राहतोय. पुन्हा चेन्नई एक्सप्रेसची गाडी धरायची मासं. तर त्याने आज बनवायला लागलाय मच्छी फ्राय. तर तुम्ही ते पेस्ट पहिला बनवलेला तर बघितलेलाच आहे. तर त्याच्यासोबत भाजी आणि बाजरीच्या भाकरी. तर तुम्ही भाजी बनवलेली मी दाखवते भाजी. आहाहाहा. गरम गरम नादच नाही. अजून दाखवा काय काय चालू आहे. तर हे बघा, पाहुणे सध्या वाकून बघायलेत. आज दुसऱ्या
इकडे ठेवली.
कढईत ठेवली उघड टकटकीत तेलाची गरम व्हायला. सकाळपासून माल मसाला बनवित बनवित होतो आम्ही. काय काय टाकलं जावा त्याच्यामध्ये सांगा आता आम्हाला.
त्याच्यात लई मसाला पण टाकायचा.
सांग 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 सांग. आपण टाकताना व्हिडिओ तर दाखवलेला आहे, त्याच्यामुळे तुला सांगावं लागतंय.
लई मोठा मिरच्या आहे त्या, अद्रक, कोथिंबीर, लसूण, आणखी ते टेस्टिंग पावडर, लई मोठं असतं त्याच्यामध्ये, लई मोठं आहे. सांगता सांगता ते लई बारीक चिल्लर आहे ते.
नाही मग ध्यानात नाही का तो या? मग त्यांनी कसं बनवून खायचे मासे सांग बरं तू आचारीस म्हणल्यावर.
मासे आता बनवून डबल व्हिडिओ मी टाकेन, बनविताना सगळं एक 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 टाकताना सांग तसं ध्यानात.
आपल्याला आज रविवारी बनवू आता.
हा. कधी काय
ते रविवारी वाट बघते ना बरं का व्हिडिओची. बरं, तर हे बघा, या माशाची भाजी संग खायला बाजरीच्या भाकरी बनवायला लागली ती माणसं पाहुणे फोनावर बोलत बोलत. कशा होत्या ना भाकरी? पिठाचा डबा संपत आला पाहिजे भाकरी करता करता. पाहुणे रावळे उपाशी मेलच नाही पाहिजे, माहिती का? करू का मी भाकरी? करते. तेल तापले का? मग तेल तापले का बघण्याची सिस्टीम आहे कधी तडतड वाजवायची. तेल तापले का, तेल तापले का म्हणून बघण्याची सिस्टीम आहे ती. पाणी टाकून तडका वाजून. मी आता पाणी टाकलं की किलोमीटर पळून जाईन आणि पुन्हा माघारी येईन, पाणी जिरलं का म्हणून बघायला. मग ते दाजी कुठे आहेत? बघायला लागले ते माहिती आहे का खायची. हाव अहो, किती वाट बघायला लागलात, काय मिळ आहे तुमचा? हाव हा, तेल तापल्याची सिस्टीम सध्या बघितली तुम्ही? बघितलीच नाही माहिती का? भुका लागल्यात त्या माशा.
भाकरी करू
पाहुणी भाकरी करू करू दमली.
चांगलं आहेत ना?
हा.
हे सगळं चांगलं आहे नी?
हो, सगळं चांगलं आहे.
नाही तर उगाच हे व्हायचं.
सगळं चांगलं आहे सगळं. काय होतं त्याला?
नाही, ते मोडलं फिडलं तर फुटकून यायचं ते.
नाही नाही, मोडत नाही, काय नाही. सगळं नवं खट आहे.
नाही, काळजी करू नको, बिनधास्त.
सगळं नवं खट आहे. तर पूर्ण ब्लॉग बघत राहा. मच्छी फ्राय बनवायचं चालू केली तर तुम्ही बघितली आहे. पूर्ण ब्लॉग बघत राहा आणि मच्छी फ्राय कशी बनवली तर नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये पुन्हा सांगा. जेव्हा बघता तेव्हा सांगा.
त्यांना सांग गाणं बंद करायचं. चला, सोडू का?
झालं का ओके?
हे बघा.
नादच करायचं ना बरं. हॉटेलमधल्यासारखं खेळ झाला बरं आता ह्यो आपला. आहे का नाही? हॉटेलचं नाव काय? हॉटेलचं नाव घरगुती फ्राय.
कशी वाटते क्वांटिटी, क्वालिटी असं बोलत होतं.
हे काय क्वांटिटी क्वालिटी, आता पुन्हा खाल्ल्याशिवाय काय सांगावं क्वांटिटी. आता त्याला बोलवलं आपण पुण्याहून मासे खाण्यासाठी स्पेशल. त्याच्यामुळे ते बनविल्यावर आपल्याला, आल्यावर आपल्याला मेळ लागेल ना, नेमकं कशी काय क्वांटिटी म्हणून.
क्वालिटी तर कशी वाटते?
हां.
क्वालिटी कशी वाटते?
क्वालिटी ही तर बघून असते. कसली क्वालिटी? नाथपुळा लाल भडक मासा दिसायला उगा.
स्वतः माझ्या चेहऱ्यासारखं म्हणा.
हा.
मला म्हणलं की लाल लाईट.
बनलं का नाही?
बंदच बंदच.
बसायला घेत काय?
बसायला काहीतरी घे.
खुर्ची, अरे खुर्ची तर मामाला चल खुर्ची आण. हा, चालू आहे, चालू आहे.
हा, आता पहिला गाणं चालू आहे.
पहिला गाणं चालू आहे. आता लगेच तुम्ही काय करायचं, जेवा बसायचं लगेच.
लगेच लगेच.
0 मिनिट, 0 मिनिटात जेवाय बसायचं, 0 मिनिटात. हे हे निघलं इकडं, फ्राय इकडं निघली की लगेच लगेच जेवाय बसायचं.
चांगले तळ रे, मेवण्याला संडास लागन.
बाबा.
आव.
काय होईल?
मेवण्याला संडास लागन.
मेवणे काय ते कशी काय?
नाही काय.
शेजारी
हा, वा वा.
तिकटा पुढं सगळे ढिले होते तो. होय म्हणे.
थांब, मी आले आकाकडं.
तिखट खाल्ल्यावर सगळे ढिले होते.
तिखट खाल्ल्यावर सगळे ढिले होते. ते स्पेशल मेवण्याचे. आनंद आनंद पाहुण्याला आपण काय करू माहिती का? स्पेशल मासं खायसाठी पाहुण्यालाच म्हणून बनवायचा आणि तेव्हा चिळकंडच्या गोळ्या सोडायच्या दोन चार.
काय?
<laughs>
मला माहित नाही.
काय व्हिडिओ चालू आहे, काय
<laughs>
हा, काढले बघा.
कसला कलर आलाय माशाला.
बोलता येणार नाही बरं का ब्लॉग.
तर माशाची चव बघण्यासाठी स्पेशल आपल्या बहिणीच्या नवऱ्याला बोलवलेला आहे.
बकेट बकेट मला हात.
खाऊन सांगायचा मासा कसा झालाय म्हणा.
लय पोळायले हो, हे लय गरम आहे.
गरम गरम गरमच खावं लागतंय तेव्हा मेळ लागतोय, माहितीये का? खा तरी आधी, खा तरी.
एक नंबर.
पोळ्यालाच म्हणून सांगता, पोळताना.
एक नंबर क्वालिटी.
एकच नंबर क्वालिटी.
एकच नंबर.
पाहुण्या रावळ्याला यावंच लागतंय.
येस, अवश्य या आणि मासे फक्त एक वेळेस आमच्या बहिणीच्या हातचे खाऊन बघा.
हा.
आठवण करीत राहता.
हा.
अरे इथं काहीतरी गिर मला हात असं हे करून बुडवून पुसायला.
बुडून पुसायला ते तांबे आहे चांगला आहे.
हे तांब्या हे करू का?
ए, उठ पुढे तू तिथली. त्या पुरीला बघ, पळ कोमल, त्या पुरीला बघ, उठ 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 तिथली उठ. अगं त्या बघ ती कशी हात आपटाली. उठ उठ, तिला बघ पोटाला उरच. काय काय घ्यायचंय? पीठ कशाला द्यायचंय तिला?
काय झालं?
ए, उठ बाय, उठ उठ उठ. मोबाईल दी, मोबाईल दी लावून लावून दे.
झोप का खरं?
नग म्हणाली, नग म्हणाली, नग, तिला नाही गरज मोबाईलचा.
तुला काय मी भ्यायला लागलो काय बळच म्हणालो? मला जेवायचं आहे.
लगे वाढी तर चला वाढ, बनवू का ताट हे बनवू घरात जाऊन.
येस.
आचारी तर बाहेरच राहिले आणि आम्हीच आधी सुरुवात केली. या पाहुण्याला टेस्ट बघायला लावली, म्हणले वाडाच बाबा, आम्हाला काहीच घेणं देणं नाही, वाडा वाडा म्हणावर लागलो खायला बसून. आता काय करा, मालकाला म्हणलं मी तुम्हाला सोडून जेवत नाही. म्हणलं चला मस्त पाहुणे आम्ही जेवायला. असलेच भारी मासे झाले तर तसले नावच नाही. आचार्याकडे एकदा जा, काय काय म्हणतात आचार्य बघू द्या. मासे न्याजा म्हणतात का ठुतात का नाही म्हणतात तेवढा विचारून बघा.
कसा आहे आचारी? हा, हा, नादच नाही करायचा.
कॉपी करायची नाही, यावंच लागतं.
कॉपी करायची नाही, यावंच लागतं. आपण एकदा टाकू हॉटेल थांब 2 मिनिटं. आपण जरा विचार करायचा आता काय हॉटेल टाकायचा. चाललाय आपला विचार आता हॉटेलचा टाकून देऊ आपण.
बघा, आमच्या पप्पाने नंबर एक बनवलंय.
7 किलो मासा, 7 किलो मासा तळलाय मग. 7 किलो मासा तळलाय, 7 किलो. किती? 7 किलो.
कॉपी करायची नाही, यावंच लागतं.
कॉपी करायची नाही, यावंच लागते.
मासा खायला.
हे काय करायचे की किलो लागणार आहे.
कॉपी करायचंय चंगल बोले
हा.